नमस्कार सांगलीकर, 90.4 green FMचा RJ Mayuresh आहे तुमच्यासोबत. आणि आता जर का सध्या बघितलं तर लग्न सराईचे दिवस चालू झालेत आणि लग्न म्हटल्यावरती एक धामधूम असायची. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळी परंपरा असते. 3-4 दिवस लग्नांचे हे दिवस आणि त्याच्यामध्ये पाहुणे मंडळी सगळी ती मजा असते. पण ह्या गोष्टी आता या जवळपास एक 8 ते 9 महिन्यांपासून कुठंतरी हरवल्यासारख्या वाटतात, कारण की कोविड-19चा हा प्रादुर्भाव संपूर्ण जगभरामध्ये पसरला आणि त्यामुळेच बरेचसे प्रॉब्लेम चालू झाले. लग्नाला सुद्धा फक्त 50 लोकच उपस्थित राहू शकतात अशी एक सरकारकडून निर्देशाची एक नियमावली जाहीर झालेली होती. पण आता हळूहळू हळू या सगळ्या गोष्टी जशा निवळत आहेत तसं पुन्हा एकदा आपण आपल्या रेग्युलर लाईफमध्ये एंटर करतोय आणि पुन्हा एकदा लोकांना असं झालं की यार आपलं जे जे काही गोष्टी खरेदी करायच्या असतात किंवा लग्नासाठी आपण ज्या स्पेशल गोष्टी करत असतो त्याकडे लोकांचे पाय वळतात. आणि असंच सध्या मी आलेलो आहे चंदू काका सराफ अँड सन्स या आपल्या विश्रामबाग सांगलीच्या ब्रँचमध्ये. 194 वर्षांची परंपरा असणारी चंदू काका सराफ ही ज्वेलरी शॉप आणि सध्या माझ्यासोबत या आपल्या शॉपबद्दल माहिती देण्यासाठी आहेत. तर आत्ता सध्या माझ्यासोबत या शॉपचे मॅनेजर आहेत महावीर पाटील सर. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपला आता सध्या नवीन लग्नसराईसाठी काही कलेक्शन्स आहेत का?
हो सर, मी महावीर पाटील, सांगली ब्रँच, चंदुका सराफ. आता लग्न संस्कृतीला लक्षात घेऊन आपण आता नवीन winter wedding jewellery collection launch केलेले आहे.
अच्छा,
यामध्ये सौभाग्याचे चिन्ह जसे की वधूवराची जोडी, राधाकृष्ण, लक्ष्मी, कृष्ण लक्ष्मी, ढोली पालखी, हत्ती असे कोरलेले सुंदर पेंडंट आहेत. त्याचबरोबर यामध्ये ऑक्सिडाईज आणि मॅट पॉलिशमध्ये केलेले वेगवेगळे डिझाईन्स आहेत. फ्युजन ज्वेलरी आहे. यामध्ये सर फक्त महाराष्ट्रातीलच कारागीर नाही तर साऊथचे टेम्पल, कलकत्ते, एम्बॉस अशा फिलग्री असे वेगवेगळ्या कलेचे मिश्रण केलेले दागिने आहेत. आधुनिक आणि जुन्या पारंपरिक कलाकुसर लक्षात घेऊन हे आपण दागिने बनवलेले आहेत.
वा, क्या बात आहे सर. खरंच तुम्ही सांगितलं, पण एक मात्र मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे की सध्या मी म्हटलं की कोविडचा प्रादुर्भाव होता आणि नुकतेच लोक घरातून बाहेर पडतायत, नुकतेच आता इव्हेंट वगैरे चालू व्हायला लागलेत, लग्न असतील किंवा बाकीचे सुद्धा काही घरातले छोटे मोठे कार्यक्रम. लोकांच्या खिशातला पैसा बऱ्याच जणांचा अडकलाय, बऱ्याच जणांचे पगार झाले नव्हते, त्यामुळे पैशांची जपणूक बऱ्याच जणांची झाली आहे. तर आपल्याकडून अशा काही स्पेशल डिस्काउंट ऑफर्स काही चालू आहेत का?
हो आहेत सर. आता डायमंडच्या दागिन्यावर आपल्याकडं 50% ते 100%पर्यंत डिस्काउंट ऑफर चालू आहे.
वा,
आणि त्याला रिस्पॉन्स देखील चांगला मिळतो आपल्याकडे.
क्या बात आहे. खरंच आणखी तुम्हाला सांगायचं म्हणजे सांगलीकर, आत्ता मी इथं आल्यानंतर सुद्धा मला तुरळक इथं गर्दी दिसते. सगळे आपले शासनानं घालून दिलेले निर्देश जे आहेत त्याचं पालन करूनच इथं आत एंटर करायला तुम्हाला मिळतं, म्हणजे तुमच्या आरोग्याचीही व्यवस्थित इथं काळजी घेतली जाते. सर, आता मला थोडंसं असं विचारायचं की आता विंटर स्कीम्स म्हणून तर तुम्ही आम्हाला सांगितल्यास, पण अशा पूर्णतः वर्षभर अशा चालणाऱ्या काही आपल्याकडं स्कीम्स किंवा पॉलिसीज आहेत का?
हो आहेत सर. आपल्याकडं दोन स्कीम आहेत, एक कल्पतरू आणि एक JTS plus म्हणून. कल्पतरूमध्ये जर समजा तुम्ही एक 10,000 रुपयाची बीसी चालू केली तर तुमच्या आजच्या दराने ते 22 कॅरेटचं जे काही रेट असेल त्या हिशोबाने सोनं बुक होतं. असं दर 10 महिन्याला तुम्ही ज्यावेळी हप्ते भराल त्यावेळेचा रेट फ्रीज होत जातोय आणि 11व्या महिन्यात तुम्हाला ॲव्हरेज रेट करून मजुरीवर 40%पर्यंत डिस्काउंट मिळते. आणि प्लस कल्पतरू JTS plus म्हणून जी स्कीम आहे ती स्कीम सर 10 महिने हप्ते भरायचे. 10 महिने हप्ते भरल्यानंतर जो काही रेट असेल त्यावेळी ऑन the spot जो रेट असेल तो रेट तुम्ही खरेदी करू शकताय. त्यामध्ये डायमंडच्या दागिन्यावर तुम्हाला 1000 रुपयाला 1000 रुपये बेनिफिट मिळतं. जर गोल्ड ज्वेलरी असेल तर त्याला 700 रुपये बेनिफिट मिळतं आणि जर बुलियन घ्यायचं असेल तर 400 रुपये बेनिफिट मिळतं.
वा, क्या बात आहे. खरंच सांगलीकर, हे कमाल एकूणच ह्या स्कीम्स आहेत. तर तुम्ही आणखी भरपूर अशा स्कीम्स आहेत, पण तुम्ही आता इथं यायला पाहिजे आणि इथल्या आपल्या कस्टमर्स जे आहेत या सगळ्यांसारखंच तुम्ही सुद्धा इथं चौकशीला नक्की या. तर विश्रामबाग शाखेचं इथं चंदूकाका सराफच्या इथं मी आलेलो आहे. तर खरंच खूप छान छान दागिने मला आज बघायला मिळतात. मी सुद्धा पहिल्यांदाच आलेलो आहे जवळपास 8 ते 9 महिन्यांनंतर. तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा. आता हळूहळू सगळ्या गोष्टी चालू होतात. इन्व्हेस्ट करो भाई, नक्कीच फायदा होईल.